हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजलेत सकाळ पहाटेचे 3:30 आणि तुम्ही आता विचार करत असाल की एवढ्या सकाळी व्लॉग कसा काय स्टार्ट केला. तर मी माझ्या एका व्हिडिओमध्ये काही म्हटलं होतं की लवकरच माझे असे काही असे बाहेर जाण्याचे प्लॅन्स असे बनणार आहेत. तर तसंच आज काहीसं आहे. आज आम्ही सगळे फ्रेंड्स मिळून बाहेर जे ट्रिपला जातो आहे. तर ट्रिपला मी मानगावला जाते. तर मानगावला एक्झॅक्टली कुठे जाते तर ते तुम्हाला जाता जाताच कळेलच. तर म्हटलं आता जातच आहे तर जातानाचा प्रवास तुम्हाला दाखवते की आम्ही कशाने जातो आहे, कुठून जातो आहे वगैरे, बाकी कोण कोण जातो आहे आणि काय आमची तयारी वगैरे आहे ते सगळं. तर आता मी रेडी वगैरे होऊन तर बसले. आम्हाला एक 4 वाजेपर्यंत आमचे फ्रेंड्स पिक करायला येतील, because मी आणि माझी फ्रेंड आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो. सो तिला आणि मला, आम्हाला दोघींना इथून पिक करणार आहेत लोक. स्वतः तर पिक करायला येतील तेव्हा मग तुम्हाला मी दाखवेन की कोण कोण आहे सोबत. बाकी भेटूया मग ते लोक आल्यावरतीच आणि बघूया आता पूर्ण प्रवास कसा काय असणार आहे तो. एक्झॅक्टली पूर्ण ॲक्च्युली पूर्ण ट्रिप कशी असणार आहे तेच बघूया आपण. तर चला लवकर.
काळोख बघ किती आहे. सो आता आम्ही कुर्ला नेहरू नगरला आलो बस पकडायला.
आवाज बसायला पण जागा आहे, बसायला पण जागा आहे.
बोल.
ठीक आहे, तुझे पालखी आहे.
अध्यक्ष.
तिकडून लागली तर बस ना त्याच्यात मानगावला उतर.
अध्यक्ष फोनवर आहेत.
वडापाव खाण्यात आहे का बघ, विचार त्यांना.
दिसतंय का बघ.
प्रकारे बोल.
खूप खूप आहे ना.
आयडी दाखव त्याला. अरे बाहेर रिझर्वेशन आहे. वाचतंय कोणी?
मध्ये बरं वाटतं रे, ओपन ओपन मस्त आहे.
मानगावला.
ॲक्च्युली काच नाही. अध्यक्ष, ओ अध्यक्ष.
आपल्यासाठी ठेव.
विंडो एवढी स्वच्छ नाही आहे, त्यामुळे बाहेरचं काही व्यवस्थित दिसत नाही आहे. तरी पण आपण प्रयत्न करायचे शूट करायचा. आम्ही अजून पोचलो नाही आहे, अजून थोडा वेळ आहे आम्हाला. बघूया आता किती वाजता घरी पोचायला ते.
बसमधून उतरून आम्हाला टमटम करून पुढे जायचं होतं. सो आता आम्ही टमटममध्ये आहोत आणि थोड्याच वेळात आम्ही आमच्या मित्राच्या घरी पोहोचणार आहोत. हॅलो वन्स अगेन सगळ्यांना. सो फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या मित्राच्या घरी. मी फार काही प्रवासात घेतलं नाही, कारण झालं असं की आम्ही सकाळी आमची म्हणजे 5:30ची बस होती आणि ती कुर्ला नेहरू नगरवरून होती. तर आम्ही बसमध्ये बसल्यानंतर बस पूर्ण म्हणजे पॅक्ड होती, त्यामुळे फार काही कुठेच थांबली नाही. मेन मेन स्टॉप्स घेतले आणि तिथून मग आम्ही घरी पोचलो. आणि घरी येईपर्यंत ॲक्च्युली थोडा उशीर झाला होता आम्हाला. म्हणजे बस तर वेळेत आली होती, पण इथे पोचायला आम्हाला थोडा टाईम गेला, त्यामुळे सगळेच थकले होते. मग त्यात मी काय एवढं घेतलं नाही. आणि आता आमचं जेवणाची तयारी चालू आहे. जेवणाची म्हणण्यापेक्षा मगाशी असं म्हटलं की नाश्त्याची तयारी चालू आहे. तर आता आम्ही <laughs> आत्ता नाश्ता करणार आणि मग त्याच्यानंतर आम्ही बघू आणखीन कुठेतरी फिरायला. तर हा व्लॉग माझा नुसता प्रवासाचा नाही होणार आहे, तर आज दिवसभरात काय होईल ते मी कंटिन्युएशन मी तुम्हाला दाखवत जाईन. तर आता आधी आम्ही बघतोय काय बनवायचं आहे ते आम्हाला खायला, मग ते झालं की मग बघूया कुठे जाणार आहोत ते बघूया. चला जेवणाची तयारी करूया आता पटकन मस्तपैकी. सो आता इथे आम्ही आमच्या नाश्त्याची तयारी करतोय. दुपारी मला वाटतं 1 वाजला असेल. हो, 1 वाजता आमचा नाश्त्याची तयारी चालू आहे. इकडे कांदे कापतायत. हे सगळं जाणार आहे दीपाली, जे तू बोलतेस ते. इकडे माझे काही फ्रेंड्स गाजर किसाचं काम करतात, त्यांना माहीत नाही किंवा त्यांना शूट करते मी, लपून छपून त्यांना शूट करते आणि त्यांची बडबड आपली चालूच आहे. तर इकडे आम्ही मसाल्यासाठी सगळं भाजून ठेवलेलं आहे. एकीकडे आमचे मिसळीसाठी सगळे मिक्स कडधान्य शिजत आहेत.
तिचा काढ बोल.
तेजल, आम्हाला काय बोलता येत नाही बाबा, तूच बोल.
नाही, ती म्यूट करते, ती म्यूट करून नंतर ऑडिओ टाकते ना.
कधी कधी तो बघ आला, आवाज देणारा आला बघ.
माझा सकाळचा व्हिडिओ मलाच आवडला, माझा व्लॉग मलाच आवडला सकाळचा.
आमच्याकडे मिक्सर नसल्यामुळे आम्हाला हे ऑप्शन करायला लागलं.
नाही नाही, मिक्सर आहे, लाईट नसल्यामुळे.
हां सॉरी, लाईट नसल्यामुळे.
एवढे गरीब दाखवू नका रे, नाही तर बोलतील एवढा मोठा घर आहे आणि तुमच्याकडे लाईट मिक्सर नाही. आणि
छोटीशी मिस्टेक.
सबस्क्राईब.
यावेळी तुझा आवाज नको देऊ, सगळ्यांचे दे, भरपूर आहेत आवाज बघ तिकडे.
त्यांच्याच सगळ्यांच्या
एक एक करून एक एक
अच्छा, गावात व्हिडिओ काढताय.
3 दिवसात तुला भरपूर आवाज मिळतील बघ.
Like, share, subscribe.
After marriage effect.
रात को तो अलग अलग आवाज मिलेगा बाबा.
तर आता थोडा आराम करून आम्ही बाहेर फिरायला जायला निघालो आहे.
तर आता पुढे जाऊन बघूया आम्ही आता कुठे जातोय ते. आता पटकन निघू आणि पोहोचतो त्या ठिकाणी.